ही इथे आपली चॉकलेटीवाली कोंबडी आहे. हिला अंडे द्यायचं असेल ना तर ती या अशा टोपल्याखाली जाते. जे आपण असं टप लावलं आणि त्याच्यावर असं टोपलं अर्धं लावलं आहे, त्याच्यात कसं खाली अंधार असतं आणि तिथे गेलं की त्यांना सेफ फील होतं. मग ते त्याच्यात कसं बसून व्यवस्थित अंडं घालतात. तर ही आपली कोंबडी बघा आता ही टोपल्याखाली गेली आहे आणि टोपलं झाकायला बघते. आपण जेव्हा थोड्या वेळाने येऊन बघूत ना तर हे टोपलं खाली पडलेलं असणार आहे आणि तिने अंडं देऊन झाल्यावरती ते वरडते. ते वरडलं की तिला काढायला जायला लागतं मला. तर बघा टोपलं वाढवायसाठी सगळं फिरते ती टोपलीमध्ये. बघा आता आपण इथं दार उघडतोय. ते बाजूला आपली ती एक दुसरी कोंबडी आहे आणि या टोपल्याच्या खाली बघा ही आपली चॉकलेटी कोंबडी आहे जी आता अंडा घालायला गेली होती. तर ते कोंबडी बघा किती हुशार असते. त्यात मी 2 जुने अंडे ठेवले जेणेकरून त्यांना समजतं वेळेवरती की आपल्याला आता अंडं घालायचं आहे तर या टोपल्यातच येऊन घालायचं आहे.
चल.
ते बघा ते कबूतर त्यांना बघते काय चाललंय करून. हिचं बाईचं झालं काय, आवरा लवकर, काळीला पण आमचं जायचं आहे अंडं घालायला. त्यात काळी वाट बघत बसली आहे बाहेर. बघा इथे खाली तिने अंडं दिलेलं आहे. ते अंडं दिल्यावर तिने ते घेऊन स्वतःकडे बसली होती व्यवस्थित. बघा आता आपण पुन्हा एकदा आवाज आल्यावर आलोय तर ही टोपली खाली पडलेली आहे पुन्हा. आणि हा कोंबडा आमचा जरा सिक्युरिटी गार्ड आहे तिचा, तो मला मारायला येतोय की मी तिकडे काय करते करून, तिचं झालं नसेल.
काय आहे? हो.
थोड्या वेळाने येऊन बघते तर ती अंड देऊन गेली आहे तिथनं. ती टोपली मी थोडीशी उघडून ठेवलेली. बघा आता मी तिला विचारेल तर ती हो बोलेल.
काय आलं? तू दिलं? तुझा अंडा आहे. हो तुझा आहे.
पाणी संपलं होतं, त्यांना पाणी ठेवायचं होतं मला. भांडं धुवायला घेतलं होतं म्हणून पाणी नव्हतं ठेवलं. किती हुशार असतात ना हे प्राणी पण. आणि हे आमचे दोन तर अति हुशार आहेत. हा त्यांचा बॉडीगार्ड आहे, फिरतोय आजूबाजूला. Thank you.